धाराशिव जिल्ह्यातील नळदुर्ग येथे नगर परिषदेचा भ्रष्टाचार अतिशय चव्हाट्यावर दिसून येत आहे. नळदुर्ग नगर परिषद गेल्या काही दिवसापासून एक योजना राबवली आहे, तो म्हणजे मुख्य अधिकारी लक्ष्मण कुंभार याचा लाडका कॉन्ट्रॅक्टर. कोण आहे हा लाडका कॉन्ट्रॅक्टर? करोडो रुपयाचे कॉन्ट्रॅक्ट या लाडक्या कॉन्ट्रॅक्टरला देण्यात आले आहे. या लाडक्या कॉन्ट्रॅक्टरचं नाव आहे पारस कन्स्ट्रक्शन. या सर्व भ्रष्टाचाराला उघडकीस आणण्याचा प्रयत्न केला आहे नळदुर्गचे सामाजिक कार्यकर्ते आमेर शेख. माहिती अधिकारी खालील आमेर शेखने मागितलेली माहिती यांना पूर्णपणे चुकीची व दिशाभूल करणारी माहिती नगर परिषदने दिली आहे. नळदुर्ग नगर परिषदेच्या भ्रष्टाचारावर कोणाचाही अंकुश नाही. शासन प्रशासन याच्यावर लक्ष घालणार का नाही? या सर्व भ्रष्टाचाराची चौकशी होणार का? याची आता नळदुर्गच्या नागरिकांमध्ये चर्चा होत आहे.
ॲक्टिव्हिस्ट आहे. गेल्या अनेक महिन्यांपासून नळदुर्ग नगर परिषदमध्ये शासनाची अनेक योजनांअंतर्गत लाखो करोडो रुपयाचा भ्रष्टाचार करण्यात आला आहे. दिनांक 13/8/2024मध्ये आम्ही एक ॲप्लिकेशन सबमिट केलं होतं. त्याच्यामध्ये नळदुर्ग नगर परिषद मार्फत आम्हाला शहरांमध्ये विकासाचे जे चाललेले कामं आहेत, 32 कामांची लिस्ट आम्हाला देण्यात आली. या 32 कामांची लिस्टमध्ये जर आपण बघितलं तर हिचं जे अमाऊंट आहे ते 35,34,04,853 रुपये हा अमाऊंट आहे. आणि हा सगळी कामांची जी माहिती आम्हाला, हा पोस्ट ऑफिसचा ट्रॅकिंग रिपोर्ट आहे आणि हा पोस्ट ऑफिस मधून आम्हाला नळदुर्ग नगर परिषद मार्फत भेटलेली माहिती जी आहे त्याचा एनव्हलप आहे. जर आपण बघितलं तर नळदुर्ग नगर परिषदमध्ये अण्णाभाऊ साठे वस्ती सुधार योजना, नगरोत्थान महाअभियान योजना, वैशिष्ट्यपूर्ण योजना, नगर परिषद नळदुर्ग जिल्हा नियोजन समिती योजना, हा सगळ्या योजनांमध्ये जे आहे लाखो रुपयाचा भ्रष्टाचार करण्यात आला आहे. नळदुर्ग नगर परिषदने आम्हाला एवढी माहिती जी आहे ते दिली आहे. हा सगळी चुकीची माहिती आहे, फॉल्स इन्फॉर्मेशन आहे, मिसलिडिंग इन्फॉर्मेशन आहे. सामान्य लोकांची दिशाभूल करणारी हा चुकीची माहिती आम्हाला देण्यात आली आहे. याच्यामध्ये जर आपण बघितलं तर नळदुर्ग नगर परिषद मार्फत जे आहे एक योजना राबवण्यात येत आहे, त्याचं नाव आहे लाडका कॉन्ट्रॅक्टर योजना. हा लाडका कॉन्ट्रॅक्टर योजनामध्ये पारस कन्स्ट्रक्शन यांना नळदुर्गचे सगळे कामं जे आहेत ते देण्यात आलेले आहे. जर आपण बघितलं तर हा नळदुर्ग नगर परिषदचा कार्यक्रम आदेश आहे. हा कार्यक्रम आदेशमध्ये जे आहे तिने दिनांक 8/3/2024मध्ये जे आहे मंजुरी दिली आहे. कामांची जे कालावधी आहे ते कालावधी संपन्न म्हणजे पूर्ण झालेली आहे, तरी देखील जे आहे काम पूर्ण झालेले नाही आहेत. आणि करारनामा जे आहे ते 11/3/2024 मध्ये जे आहे करारनामा ते साईन करण्यात आले आहे. करारनामाची स्टॅम्प ड्युटी आणि त्याचं जे जे डॉक्युमेंट आहे ते आम्हाला देण्यात आलेले नाही आहे. आणि जर आपण बघितलं तर नळदुर्ग नगर परिषदचे मुख्य अधिकारी आणि जनमाहिती अधिकारी हा फेक फॉल्स इन्फॉर्मेशन आणि फेक फोटो जे आहेत ते दिलेले आहेत.
ह्याच्यामध्ये जर बघितलं आपण तर इंदिरानगर येथे तुकाराम गायकवाड ते शंकर वाघमारे घरापर्यंत सीसी रस्ता व गटार करणे, हा गुगल वरून घेतलेली फोटोज आहेत, हा लाईव्ह लोकेशनचे फोटोज आहे. ह्याच्यामध्ये जर बघितलं तर ह्या कामांची जे कालावधी आहे ते पूर्ण झालेली आहे, तरी देखील हा काम पूर्ण करण्यात आलेला नाहीये. हा कामांचं बिल उचललेलं आहे, काम पूर्ण होणार आहे का नाही आहे ह्याची काहीही माहिती जी आहे नळदुर्ग नगर परिषद मार्फत मिळालेली नाही आहे. हा सगळे कामांचे जे आहे ते फोटोज आहेत. बऱ्याच कामांची जे आहे म्हणजे 99% कामांची जे आहे ते कालावधी पूर्ण झालेली आहे, तरी देखील जे आहे काम पूर्ण झालेलं नाही आहे. तरी आपण जर बघितलं, महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान महाअभियान योजना अंतर्गत अक्कलकोट रोड ते BK function hall मार्गे अबुल बरकात मस्जिद पर्यंत सिमेंट रस्ता व गटार करणे, हा जे काम सँक्शन झालेला आहे, हा 32 कामांमध्ये एक काम आहे. याच्यामध्ये जर आपण लाईव्ह लोकेशनची जर फोटो आपण बघितला तर त्याच्यामध्ये फक्त सिमेंट रस्ता करण्यात आलेला आहे, गटार करण्यात आलेले नाहीये. का गटार करण्यात आलेले नाहीये तिची माहिती जी आहे ते नळदुर्ग नगर परिषदने दिलेली नाहीये. का ते गटारचे जे पैसे हे जे अमाऊंट आहे ते उचललेलं आहेत का, गटार होणार का नाही याची काहीही माहिती दिलेली नाहीये. जाणून बुजून दिशाभूल करणारी माहिती नळदुर्ग नगर परिषद मधून देण्यात आलेली आहे. या सगळ्या भ्रष्टाचार विरोधात आम्ही मान्य मुख्यमंत्री सचिवालय कक्ष आणि मान्य जिल्हाधिकारी साहेबांना तक्रार दिलेली आहे. तरी देखील कुठेतरी जे आहे आर्टिकल 19चं राईट टू इन्फॉर्मेशनचं व्हायोलेशन करण्यात आलेलं आहे. जाणून बुजून सामान्य लोकांना जे आहे दिशाभूल करण्यासाठी चुकीची माहिती देण्यात आलेली आहे. तरी देखील आम्ही आमच्या लीगल ॲडवायझर सोबत आम्ही सल्ला घेऊन एक प्रायव्हेट लिटिगेशन नळदुर्ग नगर परिषदच्या विरुद्ध आम्ही दाखल करणार आहोत. पद्धतीने जे आहे शासनाची अनेक योजनांअंतर्गत विकासाच्या नावाखाली लाखो करोडो रुपयांचा भ्रष्टाचार करण्यात आला आहे.